आमचे वकिलांचा युक्तिवाद होता की मी बायको नाही आहे, तो त्यांनी स्वतः 2021मध्ये जे डिफॉर्मेशनच्या हायकोर्टामध्ये केस केला होता माझ्यावरती, त्याच्यामध्ये धनंजय मुंडेंनी स्वतः सांगितलेलं आहे की 98पासून मी त्यांची बायको आहे, आमचे दोन मुलाबाळा आहे. आणि जरी असं त्यात सांगताय की 98पासून आम्ही दोघी लिव्ह इन रिलेशनमध्ये आहे, तो मी तुम्हाला पूर्ण महाराष्ट्राची जनताला, पूर्ण भारताची जनताला मी एक सांगू इच्छिते की 98मध्ये लिव्ह इन रिलेशनसारखा कोई नाव भारतामध्ये नाही होता. या अंग्रेजी पद्धत जे आहे आपले भारतामध्ये नाहीच होती 98मध्ये. आणि मी बायको आहे, हे सगळे पुरावे मी येणारी 5 तारखेला कोर्टामध्ये सादर करणार आहे. आणि हेच सगळे आमचे जे लग्नाचे जे पूर्ण पुरावे होते, व्हिडिओ होते, आमचे फोटो होते, हे सगळे घेऊन मी परलीमध्ये गेली होती 2021मध्ये. सगळ्यांना माहिती आहे. जे सगळे पूर्ण पुरावे, व्हिडिओ माझे घरामध्ये 40 पोलीस लोकांनी घुसून सगळे माझे आयपॅड, माझे मोबाईल, माझे पूर्ण शादीचे एल्बम सगळे घेऊन गेले परलीमध्ये. स्वतः जे आपला DYSP होते, ते 40 पोलीस लोकांना घेऊन माझे घरती झडती घेऊन पूर्ण पुरावे घेऊन गेले होते. आणि ज्यावेळी मी पुरावे घेऊन गेली होती परलीमध्ये, सगळे माझे पुरावे हिसकून घेतले पोलीस लोकांनी, जे भास्कर केंद्रे आहे. आणि आज सगळे समोर येतात. आता एक पोलीस अधिकारी जे आहे कासपे, आणि थोडे दिवस अगोदर भारत काय भास्कर, आणि असे खूप काही पोलीसवाले आहे. सुरेश धस अण्णाने ज्या ज्या लोकांचे नाव घेतलेले आहे, असे पोलीस लोकांनी माझे पुरावे हिसकून घेतले, माझे घरामध्ये झडती घेतली, त्याच्यामध्ये सारे माझे शादीचे लग्नाचे व्हिडिओ सगळे होते 98पासून. पण काय प्रॉब्लेम नाही आहे. मी परली कोर्टामध्ये पण, परली पोलीस स्टेशनमध्ये पण निवेदन दिलेलं आहे की माझे जे तुम्ही आयपॅड, माझे मोबाईल, माझे सारे USBमध्ये पण माझे लग्नाचे पुरावे आहे, सगळे तुम्ही मला द्या, असं निवेदन परली पोलीस स्टेशनमध्ये दिलेलं आहे. तो मी 100% ते पुरावे घेऊन आणणार आहे.
पण तुमचं नाव आहे असं
हां, धनंजय मुंडेंनी 2016मध्ये आमचा एक वाद पेटला होता, मुलगा आणि मुलगी, मुलगा पैदा करायचा आहे, मुलगी पैदा करायचा आहे, त्याच्यावरती आमचा खूप वाद झाला होता. त्यावेळे मी सांगितलं होता माझा मुलगा आहे आणि माझे मुलगेला अधिकार पाहिजे, तुमची अंतिम चिताला अग्नी देण्याचा अधिकार माझ्या मुलगाचा होणार आहे. तुम्ही किती मुलं पैदा करा, पण माझा मुलगा मोठा मुलगा आहे, त्याच्यासाठी तुम्ही हे अधिकार माझ्या मुलगाला द्या. त्यावेळे त्यांनी एक विल सादर केली होती, त्याच्यामध्ये क्लिअर लिहिलेलं आहे की माझा मुलगा आहे आणि त्याच्यामध्ये क्लिअरपणे लिहिलेलं आहे की करुणा मुंडे माझी पहिली बायको आहे, राजश्री मुंडे माझी दुसरी बायको आहे आणि माझी चिताला अग्नी देण्याचा हक्क जे आहे, जे माझे मुलगा, जे माझा मोठा मुलगा आहे शिशिर धनंजय मुंडे, त्याला असतील, आणखीन कोणालाही नाही असणार आहे, असं त्यांनी स्वतः त्या विलमध्ये लिहून दिलेलं आहे त्यांच्या. आणि ते नोटराईज रजिस्टर्ड will आहे, असं काही फेकून दिलेलं पत्र नाही आहे. तेच आज सादर करण्यासाठी साहेबांनी, न्यायाधीश साहेबांनी आम्हाला सांगितलेलं आहे.
त्यांचे वकील म्हणतायत की तुमच्याकडे तुम्ही इन्कम टॅक्स भरता, तुमच्याकडे जास्त पैसा आहे, तुमच्या काही ठिकाणी पैशाची गुंतवणूक देखील आहे.
आर्थिकदृष्ट्या तुम्ही सक्षम आहात तर मग पोटगीची काय गरज?
तुम्ही सक्षम आहात तर तुम्हाला पोटगीची काही गरज आहे?
त्यांचे वकील जे कंपनीच्या सांगताय, मी कोर्टामध्ये पूर्ण पुरावे देणार आहे 5 तारखेला की जे कंपनीच्या सांगितलेलं आहे ते सगळी कंपनी बंद पडलेली आहे आणि जो वेळे माझे हजबंड माझे सोबत होते ते सगळी कंपनी तो चालवत होते आणि त्याच्यामध्ये काही खूप मोठा ट्रान्झॅक्शनसुद्धा नाही आहे. 2016पासून ते सगळी कंपनी बंद आहे आणि फक्त 3 कंपनी आहे आणि 3 कंपनी बी नाही, 2 कंपनी आहे. एक उघडली नाही, फक्त रजिस्ट्रेशन करून ठेवलेलं आहे. एक जे करुणा धनंजय मुंडे ट्रॅक्झिम कंपनी आहे, दोघांचे नावावर होती. आणि आज तुम्ही बघा किती मोठी चालाकी आहे. आमच्या दोघांचा जॉईंट अकाउंट आहे HDFC बँकमध्ये. त्यांची धनंजय मुंडेची 1 कोटीची पॉलिसी आहे ज्याच्यावरती मी बायको म्हणून आहे. माझ्या जे होम लोन आहे त्याच्यावरती ते पती म्हणून त्यांनी गॅरंटर म्हणून साईन केलेली आहे पती म्हणून, तरी पण सांगताय मी बायको नाही आहे. किती मोठा लोकांचे डोळ्यामध्ये आणि जे न्यायालयाचे डोळ्यामध्ये धूल झोकण्याचे काम हे धनंजय मुंडे करत आहे. मला तो कळत नाही की किती मोठा भ्रष्टाचार महाराष्ट्रामध्ये चालू आहे.